मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर कसे आहात सर्वजण? आशा आहे की सर्व ठीक असतील. तर बघू शकता मी आता शाळेवर आलेली आहे आणि मॅडमला पण भेटायला आले होते आणि पोरांची म्हणजे अभ्यासक्रम वगैरे कसा चालला आहे ते पण बघावं म्हणलं. आणि आता निघायचं आहे जेवण करून ड्युटीला. चिकन आणलेलं आहे जेवायसाठी. आईला म्हणलं भाजी बनव. असंच दुसऱ्या तालुक्याला गेले होते, तालुक्याहून आले, आता घरी जायले. तर माझा पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनेल बघू शकता. अभिषेकला आणि अनुष्काला घेऊन चालले. ह्यांचं पण मी न्यू चॅनेल ओपन केलं, ह्यांना पण सपोर्ट करा. मी जसं गावाकडे येईन ना तसं व्हिडिओ ह्यांचे अपलोड करणार आहे, तर त्यांना पण सपोर्ट करा. आणि सगळ्यांचं म्हणणं आहे की माझे मुलं तर मुलं गावीच असते, तर इकडं ह्यांची शाळा आहे बघा आता दाखवलेली. आणि तेव्हा ती कशी खोटेवानी तिकडं लांब चालायली बघा. आणि इकडं बघा दादा, तेव्हा ती पण गेला बघा बघा. तर ही माझे दोन मुलं आहेत, त्या साईडनं चालायलेत. मी येऊ का त्या साईड? इकडून जायचंय आपल्याला. बघा कसं बोलते. तर ही माझे दोन मुलं आहेत. हिला न आता 10वं वर्ष लागतंय. हिचा 11/9/2015ला वाढदिवस आहे. तर हिला 11/9/2015ची, तर हिला ऑगस्टमध्ये 15 तारखेला, 11 तारखेला, 11/9/2015ची असं म्हणायचं होतं. तर ऑगस्टच्या 11 तारखेला तिचा बड्डे आला आहे. तर बड्डेपासून 10 वर्षाची होती. आणि ह्याला हा दुसरीत गेला आहे, ह्याला 8वं वर्ष चालू आहे. तर बघू शकता ही माझे दोन मुलं आहेत. अंगठा काढ रे, बघा अंगठा चोकायला ही. मित्रांनो बघू शकता मी आता आले आले बघा माझ्या कामावरती. मी कामावरती म्हणजे शहरामध्ये आले, गावाकडे जाऊन करमना पण झाले. बघा रूममध्ये एकटीच आहे. आताच आले, थोड्या वेळ झालं टेकले. ब्लॉग बनवला आहे अनुष्कानं पी आणि मी पण, पण नंतर ब्लॉगच बनवणं झालं नाही. कवर व्हिडिओ तर बनवावं, कटाळा येते ड्युटी करायची, इकडे व्हिडिओ करायचे. कोर्टात गेले, वकिलाला भेटले. आता त्यांचं म्हणणं आहे आम्ही नुसतं घरानं करते, माझं कधी सक्सेस व्हायचं यूट्यूब चॅनेल, यूट्यूब चॅनेलवर माझ्या काही चव नाही, मी घरानं करते, माझं कधी सक्सेस व्हावं असं म्हणणं आहे काही लोकांचं. तर भावा आणि बहिणीनं तुमचं तुमच्या सपोर्टच्या मानानं तुमचं काय म्हणणं आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला काय वाटतं, यशस्वी होईल का मी नक्की, ते कमेंट करा. आले बघा लेकरासोबत खेळून एन्जॉय करून आले, मस्त वाटलं, त्यांना पण चांगलं वाटलं आणि मला पण चांगलं वाटलं. आता आले, आता काय महिनाभर काय जाणं होत नाही गावाकडं, आता पुढच्याच महिन्यात, तवर काय नाही.
चेहरा काळा पडलाय माझा, रानात राहतो त्यामुळं. असले कपडे घालून गेले होते. नाहीत काय म्हणले ह्यावेळेस घरचे. तरी लय व्हिडिओ काढणार होते मी, पण कंटाळा यायला, नेट चालना झाले मोबाईलचं, मोबाईल ब्लर झाला, क्लिअरिटी व्यवस्थित नाही, त्यामुळं नाही काढणं झालं. चला म्हणलं आता राहिलेला व्हिडिओ कंप्लीट करावा म्हणून करायचा आहे. तर भावा आणि बहिणींनो, लोकांना असं वाटतंय खरंच मूर्ख समजतात मला लोक, त्यामुळं तुम्ही तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. तुम्ही सपोर्ट करा चॅनेलला. चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर तुम्ही पहिलं चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ बघत चला. तर खूप चांगलं वाटलं. अनुष्का पण खूप खुश झाली, दादा पण खुश झाला, त्याची टीचर पण खुश झाले, मस्त वाटलं. गावात पण जाऊन आले. गावात काही कोण बोलत नाही आपल्याला, तरी बी आले जाऊन. येता जाता आता काही काय आणायचं झालं तर गावातूनच जावं लागते त्यामुळं. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा, कसा वाटते कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. चला बाय बाय.